हे बघा, एकच हे कालचे निकाल देणारे आपले अध्यक्ष हे त्या सभेत होते आणि सभेत असून देखील त्यांनी सांगितलं 1999च्या नंतर आमच्याकडे कुठलाही कागद आलेला नाही. स्वतः ते त्याच्यामध्ये हजर आहेत.
वारंवार जे सांगितलं जात आहे की आम्ही पक्षाचं संविधान हे इलेक्शन कमिशनकडे सबमिट केल्याचा पुरावा अध्यक्षांना दिलेला, ते कसं संपूर्णपणे खोटं आहे हे पण मला आपल्याला सांगणं आवश्यक वाटतं. सर्वप्रथम त्यांनी 2013च्या घटना दुरुस्तीचा उल्लेख केला. मला वाटतं काही व्हिडिओजही दाखवले. 2013मध्ये जेव्हा मी शिवसेनेत होतो त्यावेळेला त्या मीटिंगसाठी उपस्थित होतो वगैरे. आता तो कुठचा नेमका व्हिडिओ आहे, काय आहे, हे काय मी शहानिशा केलेली नाही आहे. परंतु राहुल नार्वेकर एक कार्यकर्ता म्हणून तुम्ही दिलेलं संविधान वर शिक्कामोर्तब करायचे अधिकार नाही आहेत आणि मी जरी शिक्कामोर्तब केला तेव्हा तर ते काय ग्राह्य आणि योग्य आहे याचा अर्थ तो ठरत नाही. आणि नंबर 2, ज्या पत्राचा तुम्ही उल्लेख करत आहात त्यात संविधानाविषयी काही एक लिहिलेलं नाही आहे.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.